अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. साधु साधु साधु. मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणास माहीतच आहे, आज दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सुभेदार रामजी मालोजी आंबेडकर यांचा स्मृतिदिन. सुभेदार रामजी यांचे परिनिर्वाण दोन फेब्रुवारी एकोणीसशे तेरा रोजी मुंबई येथे झाले. करिता दोन फेब्रुवारी स्मृतिदिन ठिकठिकाणी साजरा करून सुभेदार रामजी बाबा यांना अभिवादन करण्यात येते. करिता वाशिम जिल्हा वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, वाशिम, तालुका जिल्हा वाशिम येथे सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एकशे तेराव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची वेळ दुपारी साडेबारा ते रात्री दहा वाजेपर्यंत. चला तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, वाशिम येथे सुभेदार रामजी बाबा यांना अभिवादन करण्याकरता जाऊ या. धम्मबांधवांनो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान वाशिम येथे पोहोचलो असता आपण दृश्यामध्ये पाहत आहात छोटासा परंतु सुसज्ज असा मंडप टाकलेला असून मंडपाच्या मध्यभागी सुभेदार रामजी आंबेडकर यांचा पूर्णाकृती फोटो असलेले भले मोठे बॅनर लावले आहे व तसेच प्रमुख पाहुण्यासाठी खुर्च्याची व्यवस्था केली आणि कार्यक्रमाला येणाऱ्या बुद्ध उपासक व उपासिका यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. धम्मबांधवांनो, सुभेदार रामजीबा आंबेडकर यांच्या अभिवादन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तम श्रावण खडसे, वन परिक्षेत्र अधिकारी वाशिम, तसेच संतोष पट्टेबहादूर शिक्षक पुरस्कार सन्मानित. विशेष अतिथी प्राध्यापक अघम यांचे सुभेदार रामजी बाबा आंबेडकर यांच्या जीवनावर व्याख्यान.
कार्यक्रमाचे प्रमुख राम शृंगारे, जनसंपर्क अधिकारी जीप वाशिम, प्रतिभाताई सोनवणे, संघमित्रा महिला मंडळ अध्यक्ष, राजू दारोकर साहेब, एस टी पतसंस्था मॅनेजर, सुनील सरकटे, ठेकेदार सुविधा कन्स्ट्रक्शन, डॉक्टर तुषार गायकवाड, राजाराम कांबळे शिक्षक, अनंता जुमडे वसतिगृह अध्यक्ष. प्रमुख पाहुणे धम्मदर्शी प्राचार्य एम के सावळे, अर्जुन राऊत ग्रामीण बँक मॅनेजर, गरपाल साहेब नायब तहसीलदार, डॉक्टर सिद्धार्थ देवळे, ॲडव्होकेट मोहन गवई, तसेच बुद्ध उपासिका विमल समाधान कांबळे, खडसेबाई अल्लडा प्लॉट, वसुदेव राऊत वांगी आणि शहरातील बुद्ध उपासक उपासिका या अभिवादन कार्यक्रमाला उपस्थित होते.
जुमडे सर, अनंत जुमडे सर आणि वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या मॅडम आहेत, जिल्हाध्यक्षा इंगळे मॅडम ना, इंगळे मॅडम आणि सर्व इथे उपस्थित बंधू आणि भगिनी, आता सुरुवातीला प्रतिमेचे हार अर्पण करण्यासाठी सगळे इथे उपस्थित होते अशी विनंती करतो.
या ठिकाणी
मेरा
संघमित्रा महिला मंडळाच्या प्रेसिडेंट अध्यक्ष माननीय प्रतिभाताई सोनवणे, तसेच या ठिकाणी या ठिकाणी वंचितचे जिल्हा महासचिव
इथून येते बाबा.
रंगनाथ धांडे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी या ठिकाणी जमलेल्या सर्व महिलांना विनंती करतो की त्यांनी संघमित्रा महिला मंडळाच्या प्रेसिडेंट अध्यक्ष माननीय प्रतिभाताई सोनवणे यांच्यासोबत राहून आदरणीय रामजी बाबा मालोजी सकपाळ यांच्या प्रतिमेस सर्व सोनताईंच्या उपस्थितीमध्ये त्यांना हार अर्पण करून बाबांचं दीप प्रज्वलित दीप प्रज्वलित करून बाबांची या ठिकाणी पूजन करतील. रंगनाथजी धांडे साहेब तसेच मालेगावरून आलेले आमचे वंचितचे कार्यकर्ते माननीय खंडारे साहेब तसेच पखाले साहेब.
ज्योतिताई इंगळे, जिल्हा अध्यक्ष महिला वंचित बहुजन आघाडी या सर्वांनी या ठिकाणी माननीय प्रतिभाताई सोनवणे यांच्या सोबत राहून आदरणीय बाबांचं या ठिकाणी दीप प्रज्वलित करून बाबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. तसेच आनंदरावजी झुंबडे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी बाबा बाबांच्या प्रतिमेला दीप प्रज्वलित करून प्रतिमेचं पूजन करावं. गोविंदजी वर्मा साहेब, दिलीप भगत साहेब तालुका अध्यक्ष वाशिम, बाळासाहेब खंडारे मालेगावचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कार्यकर्ते अमोलजी पखाले सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि महिला जिल्हा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी मान्य ज्योतिजी ज्योतिताई इंगळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या सर्वांनी बाबांच्या प्रतिमेचं पूजन करून, तसेच खाडे मॅडम स्मृती दिन आहे आजचा, आपलं अभिवादन करायचं आहे. एकशे तेराव्या स्मृती दिनानिमित्त आपणा आदरणीय रामजी मालोजी सकपाळ बाबांचं या ठिकाणी आपल्याला अभिवादन करायचं आहे. बाबांच्या अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्वांना या ठिकाणी आदरणीय बाबांना अभिवादन करायचं आहे. तसेच इंगळे मॅडम वकील, स्वप्नील खडसे, अरुणजी भगत या ठिकाणी जेवढे सामाजिक कार्यकर्ते आंबेडकरी चळवळीचे जे कार्यकर्ते असतील त्या सर्वांनी या ठिकाणी येऊन बाबांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे.
हॅलो, याच्यानंतर उत्तमराव श्रावण खडसे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस हार अर्पण करतील या कार्यक्रमाचे अध्यक्ष. तसेच त्यांच्या सावळे सर सुद्धा आलेले आहेत. सावळे सर सरांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुतळ्यास हार अर्पण करण्यासाठी जावयास विनंती करतो.
सर्वांनी या ठिकाणी ठिकाणी येऊन रामजी बाबा सुभेदार यांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. पुष्पमाला अर्पण करायचे आहेत, त्यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करायचे आहेत. सर्वांनी बाबांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे.
धम्मबांधवांनो, प्रमुख पाहुणे सुभेदार रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमेचे धूप दीप पुष्पाने पूजन करून त्यांना अभिवादन करीत आहेत.
मालेगाव आलेले आमचे वंचितचे कार्यकर्ते पकाले साहेब, बाळासाहेब खंडारे, रंगाजी धांडे साहेब, ज्योतिताई इंगळे, जिल्हा अध्यक्ष महिला वंचित बहुजन आघाडी, सर्वांनी अभिवादन करायचं आहे. आदरणीय बाबांनी या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. सुभेदार रामजी मालोजी सकपाळ बाबांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. यानंतर त्रिशरण पंचशील होणार आहे. ज्यांना हर गंगाने धुपाने पुष्पाने पूजा करत आहे. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेसमोर प्रतिभाताई सोनवणे दीप प्रज्वलित करून महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन होत आहे.
चेहरा दिसला पाहिजे. चेहरा लोकडं चेहरा चेहरा थोडासा इकडं
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची गंधाने धुपाने पुष्पाने पूजन या ठिकाणी माननीय प्रतिभाताई प्रतिभाताई सोनवणे यांच्या हस्ते या ठिकाणी महामानवाच्या प्रतिमेचं पूजन होत आहे.
नाही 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 नाही, नको नको.
सर्व धम्मबांधवाच्या उपस्थितीमध्ये
अगं बूट काढायला लागते मग आता.
काढ काढ जरा सर.
माननीय प्रतिभाताई सोनवणे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची गंधाने धुपाने पुष्पाने पूजन करत आहेत.
हा, दुरून उभी राह.
नाही, इथंच घ्या ना. मना सगळे.
सम्मा संबुद्धो अभिवादे
कार्यक्रमाचे आयोजक सामाजिक कार्यकर्ते माननीय सुभाषजी रोकडे साहेब सुद्धा प्रतिभाताई सोनवणे यांच्यासोबत महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची गंधाने, धुपाने, पुष्पाने पूजन करत आहेत. त्यासोबत मेश्राम साहेब सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेले आहेत.
दृश्यामध्ये आपण पाहत आहात संघमित्रा महिला मंडळ वाशिम येथील बुद्ध उपासिका तथागत भगवान गौतम बुद्धाची धूप दीप पुष्पाने पूजन करून पंचशील त्रिशरण ग्रहण करताना.
या ठिकाणी केला गायन पार्टी, भीम गायन पार्टी यांचं सुद्धा आयोजक सुभाषजी रोकडे साहेबांच्याकडून या सर्व गायन पार्टीच्या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी सुटकेलवाले सीतारामजी राजे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सुटकेल्याची बरीच मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेली आहे.
इथे एखादं फुल टाक ना, फुल टाकताना घे.
हा नाही नाही, राहू दे.
हे असं धरू का?
नाही नाही, राहू दे, मी नंतर घेईल ना मग.
धरू का? नाही, हे टाकून घे. असं धरू का मी? हा काय येत आहे का?